स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता चालल्यावर करदा करायला, करदा करायला जाऊ. तर आज नवीन अचानक प्लॅन झाला. सकाळी काल रात्री संध्या संध्याकाळीच मेसेज आलता गावकीच्या ग्रुपवर का उद्या नऊ वाजता लाईट जाईल, ते संध्याकाळी पाच वाजता येईल. मग आता करायचा काय, कामावशी आलो. आता दहा साडेदहा वाजले असतील, अकरा वाजले वाटतं. तर आता चालल्यावर करदा काढायला. असल्या उन्हाचे संध्याकाळी डायरेक्ट कालवणतील चेहरं, त्याला काय आपण करू शकत नाही. तर चला करदा काढायला, एन्जॉय.
तर चला करदाना जाऊ. संध्याकाळी अजून एक नवीन काहीतरी प्लॅन करू. बहुतेक तल्यातल्या कमल काकड्या काढायला जाऊ, त्यांना आम्ही ढापण्या बोलतो, ढापण्या. तर चला ही आदित्य, कुणाल, हर्षेट, जयदास भाई तो कांच्या कोपऱ्यान गेला लगेच. तर चला
हे मला
पिशव्या घेऊन करदाना, भांडी घेऊन करदाना, चला करदाना.
चलिए शुरू करते हैं.
मी आहे मागे, हे चालले पुढे. कुणाल दादा जवळ एनर्जी ड्रिंक, कुणालनी सगळी बाटली पिले ना, आता बाटली घेऊन फिरतो. <laughs> हा आमचा जंगल, कर्नाला अभयारण्य. एक दिवस कर्नाल्यात पण जाऊ, तो एक ब्लॉग काढू आपण. सध्या आपण करताना जाऊ. काय दिसेल का नाही दिसेल बघू. नाही दिसायचं बहुतेक. असल्या उन्हाचे कुठं प- प्राणी बाहेर निघतील ना. भेटलं आपल्या नशिबान, भेटलं तर भेटल्या. करदा पाव पण होऊ शकते, पाव.
दिसलं तर दाखवू.
हां दिसलं तर दाखवू. तर चला या. हे बघा पळसाचं झाड भेटलेलं आहे आपल्याला. आता यांच्या वाट्या करू, म्हणजे प्रत्येकाच्या हातात एक एक वाटी. ही बघा आपली वाटी, ते या वाटीत राहील करद करवंद. हम्म, दाखव वाटी जयदास भाई.
कशाची का?
ही वाटी झालेली आहे तयार. सगळ्यांच्या वाट्यात, सगळ्यांच्या हातात, माझ्या हातात पिशवी न मोबाईल.
हे कशी वाटी
चला आणि परत एकदा आपला मुहूर्त झालेला आहे इथल्या इथे. हे बघा लाईव्ह काम. हे बघा करवंद पिकलेली भेटलेले आहेत आपल्याला. हे बाबा, हे बघा करवंद पिकलेली आहेत. बघा करवंद आंबाट आहेत.
मला असं
आपण गोड करू त्यांच्या, साखर पण टाकू. पण आपल्याला करदा भेटली ना, मुहूर्त तर झाला पुढच्या पुढं.
गोड आहे.
ही बघा करदा भेटलेली आहेत. चला आता सुरुवात करतो करदा काढायला. चला झाली ना रे या करदाची काढून.
बघ काढतो आता छोटे छोटे जायला.
मी पण काढायला घेतो.
गेलो डोक्यान माझ्या.
हॅलो.
काटला यो.
चालू, काठीच भेटत नाही.
हे बघ, हे बघ असले आहे.
भेटली भेटली भेटली.
जागा बुटा काय होता?
तुम्हाला एवढं सांगतो इकडे बा,
हम्म. आपली वाटी चालली आहे तयार. तर
तुम्हाला वाटतं करदा काढायची कवी पण नाही, त्यात चीक लागला ना आता अख्खं चिकट चिकट होता असं होतं ना बघा. अख्खं काल होती, नंतर दाखवतो लास्टला.
कालो होता ना.
काय बोलतं,
चला आता जाऊ.
काय काढले, किती काढले?
हे बघ किती आहे.
आईला तीन चारच आहे, मूड तर लागलाच नाही अजून.
हम्म.
हा ये बाई, याला मस्त भेटले. माझी वाटी खाली अजून,
हे बघ तू कार इथले आहे ने बघ.
मला काटाच लावायला लागले. वाटी झाले तर का निघली काठी निघली.
बघ काढी आहे रे.
हा नाही जाऊ ते काटा लावू दे म्हणा. चला काढू दे, चला बाय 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 बाय. नाही बाय नाही, चालू आहे अजून, आता ही चालू झाली. चला
Sorry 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 sorry.
हल्ली पाणी पा पाणी प्यायला बसलं. अरे शी, केस बघ कसं चपटं झालं. पाणी प्यायला बसल्यावर जयदास तिकडे गेलाय पुरं. हात धुवलं ते करता करताना चिकट झालं सगळं हात. व्हिडिओच काढायला नव्हती भेटत. हात धुवलं मी, त्यानावर तुम्हीच करा. मी काढीन आलो आलो पण क चिकना लावून द्यायला लागत आहे. लय बेकार काम आहे, व्हिडिओच नाही काढायला भेटत. चला तर दुसऱ्या लोकेशनला जाऊ. तिथं काढली तर दुसरीकडे जाऊ. हे बघा सध्या एवढी भेटल्यात. आता बसून पाणी पिला. चला दुसऱ्या लोशे लोकेशनला. लोकेशन नाही, लोकेशन, सॉरी ब्रदर. चला. अरे आदित्यला बघ ना. ए जयदास, जयदास, आदित्य, ए आदित्य, आदित्य, अरे इकडे खालती जायचे.
चल
जो डबा आपण नाही भरलाय फक्त त्याची एक वाटी भरली असेल बाबा.
तर चला आता वरचा पल्ला गाठू आपण. ऊन लागतंय. काय रे गरम हवा येतं का तुला?
नाही, काय पण नाही, काडीची नाही तेव्हा.
का रे हवा नाहीत?
हो, असं मत आपण
यात पान नाही आलं, हवा कशी?
का हवा का नाहीत मला सांग.
हा,
कारण का आपण झाडांचा अख्खा त्या आणि वारा पण येत नाही.
हा सही पकडे. मग चला
कारण टाकून आहे ना झाडांना आणायलाच नाही भेटत म्हणून.
मग
शॉर्टकट नाही मारायची, इकडे दुश्मन आला.
आता दगडा दगडाने काडी काडी मा चालन. हेर किसा तो बघ गिरला गिरला रे तो. हो चला दमलो दमलो ना अचानक बसता बसता तिथं प्लॅन झाला का खापऱ्यावर कधी गेलो नाही, तर आता खापऱ्यावर चालल्यावर एकदम मोठा माल येतो, अख्खा आमचा गाव राहील
बघून घेतो.
त्या मालावर चालल्यावर. लाई झाली तरी चालेल, साल्टी गेली तरी चालेल,
थांब थांब जरा.
चालते गेली त्याला कमी झालं म्हणजे
रुतबा कमी झाला नाही पाहिजे. इत्राच्या इंडीत नाराच्या इंडीत गुल्लाच्या पिल्ली तर पिल्ला, पिच पिली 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 पिल्ला. आता आपण चालला खापरा फिरायला या.
पॉम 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 बदबद बदबद पॉम पॉम
अच्छा
A few moments later.
दमलो, वर्षीना खालती आलो, काय जमला नाही. तर आता
खापरा लांब राहिला
खापरा लय लांब राहिला.
तर दमलो ना, परत आलो खाली.
रुतबा डायरेक्ट कमीच झाला.
सांगतो
कमी झाला,
रुतबा
नका जाऊ, आम्ही गेलतो
चालती पण गेली ना, रुतबा पण गेला.
जवळजवळ दोन किलोमीटर लांब होता खापरा आमचा. छपरा बाहेर निघला असा लागला तर तिथनं आम्ही डायरेक्ट सुरू
हमरा शुरू होते ही खत्म हो गया.
अर्ध्या रसात ना.
होते खतम हो गया, तिथनं मागं घेतली ना. आता चाललो घरी, जेवढा घरी नाही खालती चाललो. जेवढा पाणी पिला सगळा घामाच्या वातीने सगळा बाहेर निघला. आता काय हॅलो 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 जायला लागेल.
नीचे नीचे भेटूंगा नीचे.
चला खालती भेटू तुम्हाला आता. बघा खाली आलो नाही हो माणूस इथं भेटला आम्हाला. आमच्या वासून दूरच राही होता निसता, कोणत्याशी फोन बोलला होता काय माहिती.
कोणतरी असेल जवळचे.
मोबाईल स्विच ऑफ झालाय, कोणशी फोन होतो बोला.
मग तू काय कशाला व्हिडिओ काढायला सांगले म्हणा.
ब्लॉकमध्ये या.
ब्लॉक ब्लॉक ब्लॉकमध्ये येतो तू.
ब्लॉक
<laughs> हे जयदासनी ही करदा कारण एवढी या एवढीच
ब्लॉक बोलतो तो मला, ब्लॉक करा.
खाली मी नाही अर्धी. अ एवढीच काय पहिली दिली मी.
दिली का?
मग दिली.
चाल ठीक आहे. चला असं आलो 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 आता खालती जाऊ करवंद काढत.
आलाय ग.
काय आलाय दा?
माझ्या ग बहिणी ग आल्या ग.
बहिणी ग आलं रे.
हे बघा आता चालत जाताना आलूचा, जंगली आलू असतात ना, ते लाल आलू असतात ना, ते इंग्लिश आलू, हे आमचे गावठी आलू.
आलू खूपच आणि हे हे
हे बघा कुठे आहे रे, दाखव दाखव थांब.
हे प्रॉपर प्रॉपर काढणार
हा हे बघा, हे आपलं गावठी आलू. हे गावठी आलूचं झाड भेटला, अख्खा गच्च भरलाय, फुलगच्च भरलाय, फुलगच्च ना रे बाई.
मग पिकतील ना करू आपण ऍडजस्ट.
पाहिजे जास्त नाही काढत आपण.
घामा भरलो रे आपण परत आला.
परत येऊ आपण पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी नाही डायसन.
मग दहा दिवसांनी यायचं का? ठीक आहे चल.
हे बघा आता आम्ही काढले
हाय तिचं आई
आलू हे पिकवायला ठेवायचं, गावठी आलू.
गावठी.
तुम्ही रेडी आहे का?
हा मग डालो डालो बाई. झाली याची हाऊस, बस झाले एवढंच.
नक्की आलू उतर नाही पक्तीले
हे पिकलं का आपलं, पिकलं का मग परत यायचा, असा विषय करायचा.
मग पिकवाच हे गावठी कसं असतं लाल कसं होती हे लाल नाही
लाल नाही ते, हे खाकी होता ना, खाकी
कालर कसं ना कालर.
खाकी खाकी. पोलीस पोलिसांचं पोलिसांचं कपडं कसं असतं
हा समजा
तसं का?
समजा समजा अभी डोके में आया, अभी दिमाग में आया.
तसं होतं. हा हे आंबाट गोर लागतं ना, आंबाट गोर.
क्या है तेरा इंग्लिश?
बहुत हो गया, बहुत हो गया.
चला
किती बहुत.
हे माकर बघा, हे काय.
छोटा माग नाही, वांडर आहे वांडर, लयच मोठा आहे.
हम्म यो यो मस्त आहे ना, करत गोड गोड.
काय बोलतो बरं?
गुच्छा भेटला, गुच्छा. कुठे आहे गुच्छा? हे बघा,
हे बघा, हे बघा.
ये
हे कसे गुच्छे भेटले रे. हे अख्खा झाड भरलेला आहे यो. आता यो झाड काढू आपण,
तर बघा
चला झाड काढू. हे बघा आता खालती आल्यावर हे बघा आंब्यांची बाग वगैरे. तर वांढराई आंबा पाडल्यान, आदित्यला भेटला ना वाटतं आंबा कच्चं. ते बघा याला किती भेटल्यान.
वर्ष नाही पाडलं पाच आहे माझं, पाच आहे माझं
हा बघू,
वर्ष नाही पाडलं वांढराई.
याचं काढदा, याला आंबा. चला टाका आंबे.
चला टाका.
तर आता आपण चाललो घरी, जयदासची रिक्षा आणि चांद्रा विंड्रा घेऊन, हा थार थार घेऊन जाऊ घरी.
थार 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 आहे थार.
यात गरम होतं का?
आंबा भेटला, आंबा आंबा.
<laughs> याला एक आंबा भेटला परत. तर आता तर चला आता घरी आणि आपल्याला किती कर्दा भेटले ती तुम्हाला दाखवतो आणि तिथंच तो ब्लॉग एंड करीन. तर चला आता डायरेक्ट घरी.
टाकू का?
हा टाक ना बाई. हे तरी बघा आपल्याला एवढी कर्दा भेटली.
ए वेड्या, कर्जा नाही ती, रानमेवा येतो.
हा रानमेवा रानमेवा तुझा दाखव हात. हे बघा हे हात धुलंय आणि नाही तर लय लय कालो होता हात
तरी एवढीच आम्ही खाली येता येता एवढीच खाल्ली.
तेवढी खाली. अरे आपली भेटलेली कर्दा. आंबा आंबा काढताय तो.
चालला नाही रे, नीट बघायचं त्याच्यात बघा.
हे आलू का आलू टाक रे याच्यान. हे आलू भेटलेला आलू.
कोकणातला रानमेवा सगळं.
हे कोकणातला रानमेवा, आमच्या रानातला रानमेवा. तर अशा प्रकारे आपले एवढी फळं रानमेवा भेटलं. हा कुणाल होता हर्ष पाटी होता कुणाल पाटी, हा बापू फुकाट खाती आणि हा आदित्य. अशा प्रकारे थोबारांचा लागला वाटोला आणि आपला सगळा करवंद रानमेवा सगळा घरी येऊन आपण आलो. आणि अशा प्रकारे आपला ब्लॉग एंड करतो. आणि ढापण्याचा म्हणजे कमलाच्या फुलांचा तो असतंय बिया, त्या त्यांचा ब्लॉग तुम्हाला ह्याच ब्लॉगनंतर त्यांचा ब्लॉग दाखवतो. आणि अशा प्रकारे हा ब्लॉग संपवतो. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
लाईक करा.
कमेंट नक्की करा. आणि अशा प्रकारे तुमची मी रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Thank you thank you for watching. Bye.